नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडर फक्त तीनशे रुपयांना मिळणार, सर्वसामान्यांना चांगले दिवस येणार, काय असणार चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गेल्या काही वर्षांमध्ये महागाईने अनेक नवीन विक्रम आपल्या नावावर केले आहेत. आमचे सरकार आल्यावर महागाई नियंत्रणात राहील असा दावा दोन हजार चौदामध्ये ज्या मोदी सरकारने केला त्या मोदी सरकारच्या दहा वर्षाच्या काळातही महागाईचा उल्लेख दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. त्यातच मित्रांनो, पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर या जीवनावश्यक वस्तूच्या किमती देखील विक्रमी वाढल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांचे स्वयंपाकघरातील बजेट पूर्णपणे बिघडले आहेत. L P G gas cylinder आता नऊशे रुपयावर पोहोचले आहे. विशेष म्हणजे हा भाव गेल्या काही महिन्यापूर्वी एक हजार रुपयाहून अधिक झाला होता. मात्र पाच वर्षांनी लोकसभेच्या निवडणुका आल्यात आणि एल पी जी सिलेंडरचे भाव गेल्या सात महिन्यापासून वाढवले गेले नसल्याचे चित्र आहे. मित्रांनो, यामुळे लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कदाचित एल पी जी सिलेंडरचे भाव अजून वाढू शकतात अशी भीती सर्वसामान्यांच्या माध्यमातून व्यक्त होत आहे. अशातच मात्र ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनच्या माध्यमातून जर स्वयंपाकासाठी वापरात येणाऱ्या घरगुती गॅस सिलेंडर वापर फक्त घरगुती वापरासाठीच झाला तर घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती कमी होऊ शकतात असा दावा केला जात आहे. मित्रांनो, खरे तर हॉटेल, व्यावसायिक, ऑटोरिक्षा व एल पी जी गॅस वाहनासाठी घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरचा उघडपणे वापर होत आहे. ही वास्तविकता नाकारून चालणार नाही. अनेक ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडर ब्लॅकमध्ये विकले जात आहे. हेच कारण आहे की सध्या गॅस सिलेंडरची किंमत नऊशे रुपयापर्यंत पोहोचली आहे. जर गॅस सिलेंडरचा वापर फक्त घरगुती वापरासाठी झाला तर तीनशे रुपयापर्यंत दर कमी होतील. यासाठी मात्र शासनाने सिलेंडर वितरित करणाऱ्या कंपन्यांना बायोमॅट्रिक व बारकोड प्रणाली कार्यान्वित करण्याच्या सूचना दिल्या पाहिजेत अशी मागणी नुकत्याच काही दिवसापूर्वी ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आली होती. ग्राहकाच्या गॅस सिलेंडर चोरी रोखण्यासाठी बारकोड, क्यू आर कोड आणि R F I D tag चिटकवणे आवश्यक आहे. विक्री पॅकेज टॅगिंगची सुविधा असणे आवश्यक आहे. ट्रॅक अँड ट्रेससाठी क्यू आर कोड अत्यावश्यक करावा आणि धान्य वितरण प्रणालीमध्ये गॅस वितरण प्रणाली सुरू करावी अशी काही मागणी आणि उपाययोजना सुचवल्या जात आहे. यामुळे शासन खरंच अशा काही उपाययोजना करून सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न करेल का हे पाहण्यासारखे राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.